क्लोरोफिल कमी होतं, ज्यामुळे पानं पिवळी पडतात. तसंच टेम्परेचर जे वाढलंय, साधारण 40 अंश डिग्री सेल्सिअसच्या पुढेच द्राक्ष पट्ट्यांमध्ये टेम्परेचर झालेलं आहे आणि त्या टेम्परेचरचा परिणाम म्हणून देखील दुपारच्या वेळेस पानं आपल्याला वाटी आकाराची दिसतात. हे आपल्याला सूर्यप्रकाशा अतिरिक्त झाल्यामुळे देखील होऊ शकतं. चौथं जे कारण आहे रोग आणि किडी. यामध्ये आपल्याला फंगल इन्फेक्शन्स असू शकतात किंवा माइट्स, यामध्ये रेड माइट्स, लाल कोळी असू शकते किंवा ब्लॅक थ्रिप्स असेल, येलो थ्रिप्स असेल. जे काही थ्रिप्स आहे पानांच्या पाठीमागे शिरांवरती बसून ते थ्रिप्स पानं चाटतं आणि त्यावेळेस पानांचा आकार हा वाटी आकार होतो आणि त्यामुळे पानांचा आकार बिघडतो, आकार बदलतात पानं. या समस्यांचा परिणाम एकंदरीत काय आपल्या द्राक्ष बागेमध्ये होतो? या समस्यांकडे दुर्लक्ष केलं तर काय होतं? पानांची प्रकाश संश्लेषणाची क्षमता कमी होते. आता ही प्रकाश संश्लेषणाची फोटो